नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताच्या महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. Eknath shinde यांना सर्वात मोठा झटका, राज्यात नवीन राजकीय समीकरण घडणार. सुरुवात करूया. पहिली बातमी आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चित्रकला स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. चेंबूर अणुशक्तीनगर शिव वडाळा माहीममधील हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. वाल्मिक कराडला मदत करणाऱ्यांनाही आरोपी करा, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. त्यानंतर बातमी आहे, सरकारने सोयाबीन खरेदी थांबवल्याने लाखो शेतकरी खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतू, शेतकऱ्यांचा इशारा. रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी बळीराजाला फायद्याचा मार्ग दाखवला. रेशीम शेतीतून शेतकऱ्यांचे नुकसान टळले. बेकायदा होर्डिंग नकोच, हायकोर्टात पालिकेचे प्रतिज्ञापत्र. टीव्हीद्वारे पालिका मुंबईकरांना घालणार साकडे. महापालिकेचे 8,000 कंत्राटी कामगार आजपासून बेमुदत संपावर. नवी मुंबईची कचरा समस्या, भूमी पाणी व्यवस्था कोलमडणार. शिवभोजन आनंदाचा शिधा योजना बंद केल्यास आंदोलन करणार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा इशारा. सोलापूरकरवर कारवाई होणार, मुख्यमंत्री devendra fadanvis. आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला. अमेरिकेत सर्वाधिक घुसखोरी हे गुजरातमधले गुजराती. 2 वर्षात 90,415 हिंदुस्थानींना अटक. कल्याणवासियांना सदस्य नोंदणीसाठी भाजपची लालूच, पक्षाचे सदस्य बना आणि सिटी पार्कमध्ये फुकट प्रवेश करा. मिंध्यांची माझी शाळा योजनेची पाटी फुटली. सरकारने जाहीर केलेल्या बक्षिसाचा धनादेश 3 महिने वटलाच नाही. 50% भरपाई द्या, ठाण्याच्या मोगरपाड्यातील भूमिपुत्र आक्रमक. मेट्रो कारशेडच्या बदल्यात शेतकऱ्यांना बसला चुना. अंतरवालीत 15 फेब्रुवारीपासून पुन्हा साखळी उपोषण, मनोज जरांगे पाटील यांनी केली घोषणा. आता मुंबईला नक्की जाणार. 10 दिवसात 20 लाख घरकुलांना मान्यता दिली, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. पहिला हप्ताही लगेच देणार. नायगाव बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचे काम जोरात. 1400 घरांचे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार. इमारतीचा श्रीगणेशा. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.